लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम थेट जमा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहेत. तीन असे महत्त्वपूर्ण मोठे निर्णय या ठिकाणी झालेले आहेत. आपण सविस्तर पाहूया. राज्यातील शेतकरी, कामगार व कष्टकरी सुखी झाला पाहिजे यासाठी हे शासन सर्वसामान्य हिताचे निर्णय घेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मोफत तीन गॅस सिलेंडर आणि बेरोजगार तरुणांसाठी अप्रेंटिस योजना. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेतही राज्यात एकोणीस हजार तेरा अर्ज पात्र ठरले आहेत. या ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभाची रक्कम देण्यात यावी, तसेच त्याच्यासाठी नवीन पोर्टल लवकरच लवकर कार्यान्वित करण्यात यावे. तर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरित कारवाई करावी असे निर्देश या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी बैठकीदरम्यान दिलेले आहे. म्हणजे आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये जे पात्र आहेत त्यांच्या खात्यावरती लाभाची रक्कम तात्काळ जमा करण्याचे आदेशसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि त्याचे जी आर काढण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी, त्या संदर्भातील शासन निर्णय काढण्यात यावा असे सुद्धा निर्देश या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहे. आता शेवटची अपडेट पाहूया. तर मुलींना मोफत उच्च शिक्षण योजनेला गती देण्यात येत असून मुलीचे उच्च शिक्षण थांबू नये यासाठी ही एक महत्त्वाची योजना आहे. त्यामुळे या योजनेला निधी कमी पडू दिला जाणार नाही. संबंधित विभागांनी समन्वयाने या योजनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी बैठकीमध्ये दिलेले आहेत. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण ही एक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.